रेस्टॉरंट किंवा ढाब्यावर मिळणारी चमचमीत लसुणी मेथी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. ही रेसिपी खूप सोपी आहे आणि घरच्याच उपलब्ध असलेल्या साहित्यात तयार होते, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. लसुणी मेथी बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराची मेथीची जुडी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला एक छोटंसं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे पाव वाटी शेंगदाणे भाजून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. एक टेबलस्पून भाजकी डाळ घेतलेली आहे. एक टेबलस्पून तीळ घेतलेत. हे तीळ पण भाजून घ्यायचेत. डाळ आधीच भाजलेली असते त्यामुळे डाळ भाजून नाही घेतली तरी चालेल आणि डाळीच्या जागी तुम्ही एक टेबलस्पून बेसन भाजून घेऊ शकता. हे आता तिन्ही जिन्नस एकत्र करून आधी पाणी न घालता वाटायचं आहे आणि नंतर आपल्याला थोडंसं पाणी घालून याचं वाटण करायचं आहे. वाटण बनवून घेतलं. आता आपण भाजी करायला घेऊया. इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. यात आपल्याला घ्यायचं आहे एक टेबलस्पून तेल. तेल तापल्यावर गॅस कमी करून यात आपल्याला एक टेबलस्पून लसूण घालायचा आहे. लसूण आधी मी इथे अख्खाच घातलेला आहे. हा आपल्याला थोडासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तेल जास्त तापले म्हणून आपलं लगेचच परतून झालेलं आहे. यात आता ही मेथी घालूया. मेथी आपल्याला दोन मिनिटं तेलावर परतून घ्यायचे. मेथी एक मिनिटभर तेलावर परतून घेतल्यावर मेथी पुरतं इथे आपण मीठ घालणार आहोत. मीठ घालून थोडंसं परतून घेऊयात. मीठ पालेभाज्यांमध्ये कधी आधी घालायचं नाही. पालेभाज्या शिजल्यावर अशा खूप कमी होतात, त्यामुळे आपला अंदाज चुकू शकतो, म्हणून भाज्याशी शिजल्यावर मीठ घालायचं आहे. तर ही कोरडी करून घेऊयात. मीठ घातल्यावर थोडंसं पाणी सुटले. मीठ घालून पुन्हा एक मिनिटभर परतून घेतलं. हे तुम्ही बघू शकता पाणी पूर्ण असं आटलेलं आहे. आता ही परतून घेतलेली मेथीची भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच कढईत आपल्याला आता दोन टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. रेस्टॉरंट किंवा ढाब्यामध्ये तेलाचा वापर जास्त केला जातो, म्हणून इथे आपण तेल जास्त वापरतोय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार असं तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यात आपल्याला आता घालायचे अर्धा चमचा जिरे. जिरे चांगले फुलू द्यायचे. जिरे फुलले की गॅस कमी करायचा आहे आणि दोन टेबलस्पून इतका बारीक चिरलेला लसूण आपल्याला घालायचा आहे. इथे लसुणी मेथी आहे म्हणून इथे आपण लसूण जास्त घातलेला आहे. आणि घालायचे तीन लाल सुक्या मिरच्या. लसूण आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता असा लसूण छान असा भाजून झालेला आहे, ब्राऊन रंगावर भाजलेला आहे लसूण. आता आपण घालूयात एक मोठा बारीक चिरलेला कांदा.
कांदा पण छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगावर परतून झाला की घालायचा आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटो पटकन मऊ व्हावा म्हणून ह्यात थोडंसं आपण चिमूटभर मीठ घालूयात. आता आपल्याला घालायचे पावडर मसाले, पाव चमचा हळद, एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून धनेपूड. हे मसाले थोडेसे परतून घेऊयात. मसाले थोडं परतून झाल्यावर करून घेतलेलं वाटण आपल्याला ह्यात घालायचं आहे. थोडंसं यात आपण पाणी ॲड करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मी पाणी घातलं होतं, वाटण लागलं होतं म्हणून, तेच पाणी आपण आता ह्यात ॲड करूया. इथे एक कप पाणी घातलेलं आहे मी. आता हे चांगलं आपण मसाल्यांना तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. एक ते दोन मिनटं वाटण चांगलं परतून घेतलंय. तुम्ही इथे बघू शकता ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. आता इथे ग्रेव्हीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. भाजीसाठी मीठ आपण आधीच घातलंय, त्यामुळे मीठ घालताना लक्षात ठेवायचं, फक्त ग्रेव्हीपुरतंच आपल्याला घालायचं आहे. आणि मीठ घालून मिक्स करून घेऊया. आणि ही परतून घेतलेली मेथी आपल्याला घालायची आहे आता. आता मेथी घालून मिक्स करून घेऊया. इथे ग्रेव्ही थोडीशी जास्त दाटसर वाटते म्हणून मी इथे थोडंसं पाणी ॲड करते. छान असं मिक्स करून घेऊयात. खूप जास्त पातळ पण नसते ही भाजी आणि खूप जास्त घट्ट पण नसते. आता आपल्याला मंद गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पाणी टाक. दोन ते तीन मिनटं मंद गॅसवर भाजी शिजवून घेतली. आपली लसुणी मेथी तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद करते आणि भाजी आपण सर्व करूया. आपण नेहमी जी मेथीची भाजी बनवतो तेच साहित्य ह्या भाजीसाठी लागतं, फक्त पद्धत थोडीशी वेगळी आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल.